उपोषणाचा आठवा दिवस उजळला, उपोषणकर्तेची प्रकृती खालवली. बरे वाईट झाले यांना जबाबदार प्रशासन. नंदुरबार जिल्हातील शहादा तालुक्यातील पिंगाणे ग्रामपंचायतीमार्फत आर्थिक भ्रष्टाचार केलेल्या अधिकारींवर कार्यवाही करण्यासाठी दिनांक चौदा ऑगस्ट पासून अर्धनग्न बेमुदत उपोषणाचा आज आठवा दिवस असून दोघे उपोषणकर्ते यांची प्रकृती खालावली असून बसू सुद्धा शकत नाहीत. एवढी प्रकृती खालावली असून सुद्धा प्रशासन भ्रष्ट अधिकारीवर कार्यवाही करण्यास कोणाचा दबाव आहे का? शासन हतबल का आहे? नेते मंडळी फक्त मतदान पुरताच येतील का? गावकरीचे प्रश्न सोडविण्यासाठी का येऊ शकत नाहीत असा प्रश्न उपोषण करणारे करीत आहेत. पण शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी सांगितले की चौकशीमध्ये आर्थिक भ्रष्टाचार करणारे ग्रामसेवक यांच्यावर शासनामार्फत कार्यवाही झाली असून भोईराज समाज भवन जागेचा विषय कोर्टात प्रलंबित आहे. तरी देखील आमची वारंवार उपोषण कर्ते सोबत चर्चा सुरू असून उपोषण मागे घेण्यासाठी विनंती करीत आहोत.
सुनीता गोपाल वाडिले, राहणार पिंगाणा, तालुका शहादा, जिल्हा धुळे, नंदुरबार. आमची मागणी एकच आहे की आमचे जे उपोषणाला बसलेले आहे, आमचे समाजाचे काय गुजर समाजाचा व्यक्ती आहे, आज आठ दिवस झालेले आहे, एक पण म्हणजे असा अधिकारी आलेला नाही आहे. कोणी असं म्हणजे म्हणजे आता गावित साहेब, हिनाताई हे पण नाही आलेले आहे. आणि जे आता इलेक्शन जे आम्ही इलेक्शन झालं तेव्हा आम्ही पूर्ण वोटिंग आमच्या समाजाचं पूर्ण हिनाताईंना वोटिंग दिलं. आता जे इलेक्शन येणार आहे, आम्ही आता वोटिंग कुणाला करायची हे विजय गावित, हिनाताईंनी आम्हाला येऊन भेटायला पाहिजे. आणि आमच्या गावात म्हणजे एवढं भ्रष्टाचार चालू आहे तर सांगायलाच काही जागाच नाही राहू दिलेली. एक म्हणजे आमच्या गावाला घरकुलं नाही आणि विशेष म्हणजे आमची मागणी भवनाची, भवन आम्हाला नाही कधी भेटणार तर हे उपोषण काही सुटणार नाही, मरेपर्यंत हे उपोषण चालू राहील. आमचे उपोषणाला जवळजवळ आठ दिवस झालेले आहे, पण एक पण अधिकारी आलेले नाही. का अधिकारी झोपलेले आहे, का बाहेर गेलेले आहे, का दबाव आहे, हे आम्हाला अधिकाऱ्यांनी पण सांगायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
शासकीय प्रशासनामधून कोणी दखल घेतलेली नाही आठ आठ आठव्या दिवसापर्यंत.
तरी तुम्ही उपोषण आता थांबवणार आहेत का?
नाही नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, हे दप्तर असो फेरफार चेंज करणाऱ्यावर गुन्हे दाखल होत नाही ग्रामसेवकांवरती, तोपर्यंत जे शिव आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
तुमची प्रकृती दिवसेंदिवस खालवत आहे.
असू द्या ना.
आपल्या जीवाची तरी काळजी घ्या.
आम्ही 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 भले आमच्या जीव देऊ पण प्रशासनाला हात हलवून सोडू आम्ही. प्रशासनाने ॲक्शन घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही, भले त्याच्यात आमचा जीव जरी गेला तरी चालेल. कारण आम्ही आमच्या हे दोन लोकांचा जीव जाईल त्याच्या मागे प्रशासनाचे आम्ही पन्नास अधिकारी घेऊन जाऊ सोबत.
तुमची मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी हीच आहे की आम्ही जे लावलेलं आहे सगळे बॅनरवरती, या सगळ्या मागण्या आमच्या मंजूर झाल्या पाहिजे, यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत जे प्रशासनाने जे आदेश केलेले आहेत.
प्रशासन तर झोपेचे सोंग घेऊन झोपेचे नाटक करत आहे, त्यांना काय सांगणार तुम्ही?
काय सांगणार आता त्यांना, त्यांच्या समजायला पाहिजे ना. आज आठवा दिवस आहे, तर याच्या पुढे जे काही होईल त्याला जबाबदार म्हणून नंदुरबार प्रशासकीय अधिकारी जे आहेत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि मुख्य कार्यकारी जिल्हा अधिकारी हे या सगळ्या प्रकरणाला जबाबदार हे दोघंच राहतील. आमच्या जीवाला काही झालं तरी जबाबदार तेच आहे आणि त्यांनी पाठीशी घातलं या खालच्या अधिकाऱ्यांना.
काही ग्रामसेवक संघटनांच्या जो विषय त्यांचं म्हणणं असं आहे की जो पैसा किंवा जो भ्रष्टाचार झालेला आर्थिक भ्रष्टाचार, हा भ्रष्टाचार एकटा ग्रामसेवकांनी केलेला नाही, तर याला सह्या सरपंचाच्या पण असतात, पण तुम्ही आरोप फक्त ग्रामसेवकांवर लावलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. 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 त्या आर्थिक ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहार हा ग्रामसेवक बघतो, सरपंच बघत नाही. सरपंच ज्या आमच्या इथे सरपंच अशिक्षित आहेत, त्यांचे चुकीचे फायदे घेतले जातात. अंगठे टेकून टेकून हे दोन हजारच्या चेकवरती अंगठे टेकतात, ते नंतर शून्य वाढवून वीस हजार करतात. असाच प्रकार चालत आलेला आहे आणि ते आमच्या निदर्शनास प्रशासनाने जाणून दिलेलं आहे. माहितीच्या अधिकाराद्वारे आम्ही कुठल्या कामावर कुठला खर्च झालेला आहे ते सगळं मागितलं असताना त्या अहवालात सगळं नमूद झालेलं आहे. पाईपलाईन लिकेजसाठी पाचशे रुपये खर्च लागतो, त्यांनी पन्नास पन्नास हजार रुपये त्या निमित्ताने काढलेले आहे. तो अहवाल आमच्याजवळ आहे.
तरी तुमचे उपोषण किती दिवस चालणार आहे?
आमचं उपोषण आमरण चालेल, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चालेल. एक तर न्याय मिळेल, एक तर जीव जाईल आमचा.